आपल्या सर्वांची लाडकी वाहिनी कलर्स मराठी नव्या वर्षात नवीन ऊर्जा आणि नवीन झळाळी घेऊन प्रेक्षकांच्या मनोरंजनाचा धमाकेदार खजिना घेऊन येत आहे. इंद्रायणी सुख कळले या मालिकेनंतर कलर्स मराठी आता विनोदाचा आयटम बॉम्ब फोडण्यासाठी सज्ज झाली आहे. महाराष्ट्राचा अत्यंत लाडका विनोदाचा बादशाह अर्थात डॉक्टर nilesh sable यांच्याबरोबर विनोदाची ही सुपरफास्ट मेल आता कलर्स मराठीवर घेऊन येणार आहे. डॉक्टर nilesh sableसोबत भाऊ कदम, Omkar Bhojane आणि विनोद सम्राट या कार्यक्रमात सहभागी असून या कार्यक्रमाचं नाव हसताय ना हसायलाच पाहिजे. या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन, सूत्रसंचालन अशी संपूर्ण धुरा डॉक्टर nilesh sable स्वतः सांभाळणार असून आता यात भाऊ कदम, Omkar Bhojane बरोबरच सुपर्णा श्याम, स्नेहल शिदम, रोहिणी चव्हाण आणि बरेच कलाकार साथ देणार आहेत. तर या कार्यक्रमात महाराष्ट्राचे कॉमेडी किंग आणि अत्यंत संवेदनशील गुणी अभिनेता भरत जाधव आणि चार दशक सिनेसृष्टीत अधिराज्य गाजवणाऱ्या अलका कुबल आठले हे दोन महान कलाकार दर भागामध्ये सेलिब्रिटी पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला दाद देण्यासाठी लाभणार आहेत. त्यामुळे विनोदाचा पॉवरबाज डोस घेऊन येण्यासाठी सज्ज रहा. डॉक्टर nilesh sable यांनी बहारदार विनोदांनी अवघ्या महाराष्ट्राला हसवले. केवळ महाराष्ट्रातच नाही तर जगभरात मराठी मनोरंजन सिनेसृष्टीत त्यांचे अनेक दिवाने आहेतच, पण बॉलिवूडमध्ये देखील nilesh sable यांनी सुपरस्टार्सना आपल्या कॉमेडीचे जबरदस्त फॅन केलेत. भाऊ कदम यांनीही आपल्या मिश्किल चेहऱ्याने, निखळ विनोदी अभिनयाने प्रेक्षकांना आपलेसे केले. तसंच Omkar Bhojaneही आपल्या हास्यशैलीमुळे प्रेक्षकांचा लाडका झालाय. आता विनोदाचे हे तीन हुकमी इक्के एकत्र येऊन पुन्हा नव्या जोशात, नव्या जल्लोषात विनोदाची चौफेर आतिषबाजी करण्यासाठी सज्ज झालेत. प्रेक्षकांना खळखळून हसवायला येत असलेला हसताय ना हसायलाच पाहिजे हा शो कलर्स मराठीवर वीस एप्रिलपासून शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता लोटपोट हसण्यासाठी सज्ज राहा आणि पाहायला विसरू नका हसताय ना हसायलाच पाहिजे कलर्स मराठीवर. त्यामुळे तुम्हाला हे तीन हुकमी इक्के कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.